मंडळी नमस्कार. मला आज तुम्हाला काही गमती दाखवायच्या, फक्त गमती हा, बाकी काहीच नाही. एक ट्विट दाखवतो, स्क्रीनशॉट बघा. या ट्विटमधला एक व्हिडिओ दाखवतो, तोही बघून घ्या.
औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्याच्या बाईला, औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्याच्या बाईला, औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्याच्या बाईला, औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्याच्या बाईला.
बघितलात? काही भारतीय जनता पक्षाच्या वतीनं नव्हे तर काही हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं औरंगजेबाचं म्हणून एक पोस्टर जाळण्यात आलं, फाडण्यात आलं, जे काय करण्यात आलं ते. आणि त्यानंतर तो व्हिडिओ बघून आव्हाडांना आपलं ऐतिहासिक ज्ञान देण्याची इच्छा झाली. ते म्हणले जे फाडताय ना ते चेहरा औरंगजेबाचा नाही आहे, बहादूर शाह जफरचा आहे. आणि बहादूर शाह जफर हा अठराशे सत्तावन्नच्या लढ्यातील सेनानायक होता, त्या सगळ्या लढ्याचा प्रमुख होता. तुम्हाला एवढी तरी अक्कल असायला हवी, अभ्यास असायला हवा, असं ते आव्हाड बोलत होते. मला ते आव्हाडांनी हे एवढं उत्तम ज्ञान मांडल्याबद्दल ना मला खरंच धन्य झालं. म्हणजे धन्यवाद आव्हाड साहेब, या सगळ्या हरामखोर लोकांची कान उघडणी तुम्ही केली ना त्याबद्दल तुमचं खरोखर मनपूर्वक धन्यवाद आणि अभिनंदन. एवढं ज्ञान तुम्ही इतिहासाबद्दल ठेवता, बहादूर शाह जफरपर्यंतचं ज्ञान तुम्ही ठेवता, आम्हाला आनंद वाटतो. आव्हाड साहेबांचं ज्ञान तसं फार भयंकर आहे, भयंकर आहे. म्हणजे अहो काय आव्हाड साहेब सगळ्या आधी आहेत. म्हणजे आमच्या एका मध्ये मित्रांनी केलं होतं की वेदा आधी भाऊ असं म्हटलं होतं. मी तर म्हणतो जगाआधी आव्हाड होते. हे जग अस्तित्वात युगाआधी आव्हाड, म्हणजे कलियुगा आधी आव्हाड, द्वापार युगा आधी आव्हाड, रामाच्या त्रेतायुगा आधी आव्हाड. म्हणजे सत्ययुगातला जर कोणी व्यक्ती असेल तर ते जितेंद्र आव्हाड आहेत. एवढ्या पुराण पुरुषाकडं असलेली एवढी अजब माहिती बघून मला खरंच धन्य धन्य व्हायला होतं. आव्हाडांनी सांगितलं की म्हणले ते ह्याचा फोटो आहे बहादूर शाह जफरचा. अरे औरंगजेबाचा असो की बहादूर शाह जफरचा असो, अवलाद तर मुघलाचीच की, हा अवलाद तर मुघलाचीच की. एवढंच की हे हातबल होता आणि ते बलशाली होता, एवढाच फरक आहे. याला आमच्या कुणाला धक्का नाही लावता आला, याला आमच्या शिंद्यांनी, होळकरांनी, सगळ्यांनी धक्का मारून स्टार्ट केला बहादूर शाह जफरला. हा धक्का पुरुष होता बहादूर शाह जफर. धक्का पुरुष म्हणजे युद्धामध्ये त्याला धक्का मारून पुढे नेलं जायचं आणि नेता केलं जायचं, कारण एवढं एकच साम्राज्य शिल्लक राहिलं होतं. बाकी सगळे तर ब्रिटिशांनी खालसा करून घेतलेले होते. राजा म्हणून जर कोणी शिल्लक असेल तर तो तेवढा एक होता. म्हणून बहादूर शाह जफरला या सगळ्या लोकांनी मिळून आपला नेता केलं होतं.
पण मुघ होता तो मुघलच. आणि कोण बघितलाय? आमच्या बापाने कुठं बघितलाय? तुमच्या तरी बापाने कुठं बघितलाय औरंगजेब कसा दिसतो ते? ते फार लांब जुनी काळ, जुना काळ झाला. त्याला बघितला आणि फाडला आमच्या खऱ्या खुऱ्या बापानं, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी. बस, बाकी काय नाही. या आव्हाडांना एवढं ज्ञान खरोखरच आघात आहे. तुम्हाला गंमत दाखवतो आव्हाडांचं ज्ञान किती असतं. आपण काय फाडतोय, कुणाची फाडतोय, आपण आपलीच फाडून घेतोय हे आव्हाडांना कळत नाही. एक व्हिडिओ दाखवतो, बहुत ज्यादा पुराना नहीं है, नया नया है. ते एक हिंदी शेर है ना, तुम्हारा लहजा बता रहा है तुम्हारी दौलत नई नई है. तसं आव्हाड का लहजा बता रहा है इनकी अकल नई नई है. कारण काही महिन्यापूर्वीच आव्हाडांनी जे काही अगोचर कृत्य केलेलं होतं ते दाखवतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करण्यात आलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो जितेंद्र आव्हाड यांनी फाडलेला आहे.
पाहिलं, फाडायची होती मनुस्मृती, फाडलं. हा, ज्याला महामानवाच्या मधला आणि बाकीच्यातला फरक कळत नाही आणि शेवटी माफी मागावी लागते गलित गात्र होऊन. बघा, तेही बघा,
स्मृतीचं पोस्टर फाडतलं जात असताना त्यात बाबासाहेब आंबेडकरांचाही फोटो फाडला गेल्याचं दिसतं आहे. ही आमची अक्षम्य चुकी आहे. देशातील तमीम तमाम नागरिकांची तमाम नागरिकांची दीन होऊन नतमस्तक होऊन माफी मागतो, क्षमा मागतो.
कळलं ना? म्हणजे ही आव्हाडांची मानसिकता. गलती किसी से भी हो सकती है यार, किसी से भी हो सकती है. कोणीही चुकू शकता. आव्हाड, तुम्ही चुकला होता, ते चुकले असतील. काय त्या बहादूर शाह जफर बिफरचा फोटो लावला असेल तर ते चुकले असतील, तुम्ही चुकला होतात. लगेच त्याला आपल्यासारखं दाखवून मी कसा चुकलो नव्हतो हे दाखवायच्या प्रयत्नामध्ये केलेल्या गोळात आव्हाड असे उघडे पडतात. म्हणजे मोर नाचला म्हणून लांडोर नाचायला गेली की काय होतं माहिती आहे ना तुम्हाला? म्हणजे मोराला पिसारा असतो आणि तो सुंदर दिसतो, लांडोराला पिसारा नसतो. लांडोर नाचली आणि असा पिसारा उघडण्याचा प्रयत्न केला की काय उघड दिसतं मी सांगायची गरज नाही. त्यामुळं मोर नाचला म्हणून लांडोर नाचायला जाऊ नये. आणि आव्हाडांचं ज्ञान तर किती आगाध आहे. प्रभू रामचंद्र काय होते हे आव्हाड सांगत होते, जरा ऐका.
राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम, शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आम्ही आज आम्ही मटण. हा रामाचा आदर्श, राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता.
ऐकलं? एवढ्यावर नाही भागत. आव्हाडांना कोण कौतुक या मुघलांचं, ह्याचं त्याचं, हा म्हणजे एवढा मोठा धिप्पाड किंवा ते होते म्हणून हे होते, जरा ऐका.
अरे समोर औरंगजेब ठेवला म्हणून शिवाजी महाराज आहेत ना.
अफजल खान आहे म्हणून शिवाजी महाराज आहेत ना, शाहिस्ते खान आहेत म्हणून शिवाजी महाराज आहेत ना.
कळलं का आव्हाड साहेब? म्हणून म्हणत असतो, उगाच दुसऱ्याचं दाखवायच्या नादामध्ये आपलं उघडं पडतंय का हे तपासलं पाहिजे. त्यामुळं कोणालाही उगाचच दाखवायच्या नादामध्ये भानगडीत पडू नये, एवढीच आव्हाड साहेबांना आमची विनंती आहे. आता आम्हाला एक गोष्ट माहीत आहे की आव्हाड धमक्या भलत्या देत असतात, त्या धमक्या कशा असतात ते बघा, आणि या धमक्यांनी घाबरून जाणारे आम्ही नाही, तेवढं लक्षात ठेवा.
असा हात लावू नको. माझ्या असे घोषणा करायला हात लहान आहे अजून बाजूला व्हा. लहान आहे अजून बाजूला व्हा. लहान आहे अजून बाजूला व्हा. साहेबांना नको, साहेबांना नको, साहेबांना नको. किती वर्ष ओळखतो रे साहेबांना? किती वर्ष ओळखतो साहेबांना?
बघितल्या या धमक्या आव्हाड साहेब? घाबरत नाही आम्ही. नमस्कार.